नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. नेहमीच आपल्याला नॉनव्हेजचे वेगवेगळे प्रकार ट्राय करायला आवडतात. चला तर मग आज आपण अगदी झटपट तयार होणारे मटन चॉपची रेसिपी पाहणार आहोत. अगदी पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे व चवीला तर अगदी अप्रतिम लागते. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. मी इथे अर्धा किलो मटन चॉप्स घेतले, अर्धी वाटी तळलेलं सुकं खोबरं घेतले, अर्धी वाटी तळलेला कांदा, बारीक चिरलेला कांदा घेतला आहे मी फोडणीसाठी, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक चमचे Mutton Masala, खडे मसाले घेतले थोडेफार व दोन चमचे आलं लसूण पेस्ट. सुरुवातीला एका भांड्यामध्ये आपण तेल गरम करून घेतले व बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. कांद्याला चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांद्याचा थोडाफार रंग चेंज झाला की आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालू व याला परतवून घेऊया. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घालून पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जो बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो घालून घेऊया व दोन चमचे आलं लसूण पेस्ट. मी इथे घरी तयार केलेली आलं लसूण पेस्टचा वापर करते, जेणेकरून मटणाला आपला छान चव येईल. एकसारखं ह्याला मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून खाली लागणार नाही व दोन मिनटं ह्याला झाकण ठेवून आपण वाफवून घेऊ. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण ह्याला वाफवून घेणार आहोत. पाहू शकता किती छान असं आपल्या ह्या पेस्टला तेल सुटलेलं आहे. एकसारखं हलवून घेऊया. आपण स्वच्छ धुवून घेतलेले जे मटन चॉप्स आहेत ते घालून घ्यायचे आहेत. अलगद हाताने ह्याला मिक्स करून घेऊ व चांगलं आपण ह्याला तेलावरती परतवून घेणार आहोत. एकसारखं हलवत राहायचं. आपण ह्याला सात ते आठ मिनटं चांगलं वाफेवर शिजवून घेणार आहोत. मी आता पाच मिनटासाठी ह्याला झाकण ठेवून वाफ दे द्यायला ठेवते. पाहू शकता आपण आता ह्याला एकसारखं हलवून घेऊया. वाफवून घेतल्यामुळं चांगलं मटण शिजायला मदत होते. पुन्हा एकदा ह्याला मी झाकून ठेवलं होतं. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलावर परतल्यामुळं मटण पटकन शिजतं. तर आपण हलवून घेऊया व त्याला वाफ येण्यासाठी बाजूला ठेवून देऊ चांगलं. तोपर्यंत जो आपण मसाला तयार करून घेणार आहे त्याची तयारी करूया. मी जे खडे मसाले घेतलेले आहेत ते घालून घेतलेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. तळलेला कांदा, सुकं खोबरं व थोडीशी कोथिंबीर घालून ह्याला आपण मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात आपण इथे वापर करणार नाही आहोत. आपल्याला हे कोरडंच वाटण तयार करून घ्यायचं. आपल्याला हे मिक्सरमधून फिरवल्यानंतर ह्याला चांगलं तेल सुटतं. आता आपण मटन चॉप्सला मिठाचं पाणी सुटले की नाही ते पाहू. पाहू शकता किती छान असं आपलं मटणाला पाणी सुटलेलं आहे व थोडा कलरही चेंज झालेला आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला.
चांगलं परतवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. आपल्याला जेवढं लागेल तेवढं गरम पाणी घालून घ्यायचं आहे आपल्या अंदाजाने. मी आता याच्यात गरम पाणी घालून पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. गरम पाणीच घालायचं, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला इथे. मी आता ह्याला अर्धा तास चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता आपण चेक करून बघूया आपले Mutton Chops कितपत शिजलेले आहेत. आता मी चेक करून दाखवते. बघू शकता इझिली आपलं हे मटण तुटत आहे. तर छान असं आपलं हे Mutton Chops तयार झालेले आहेत. झाऱ्याच्या साहाय्याने मी याला नितळून बाजूला काढून घेते. आता आपण या उरलेल्या सूपचा असाही वापर करू शकता किंवा आपल्याला जर आवडत असेल तर आपण याचा तांबडा रस्सा बनवू शकता, चवीला छान लागतो. आता हे सर्व Mutton Chops याच्यातून बाजूला काढून घेतले व पुन्हा एकदा पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतले व एक कांदा उभा चिरून घेतला आहे मी बारीक असा व चांगला ह्याला परतवून घ्यायचा आहे तेलावरती. थोडाफार रंग चेंज झाला की आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत व पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. कांदा चांगला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. हळद घालून आपण याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्टही घालून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या वाटणाला छान अशी चव येईल. आपण वाटतेवेळी इथे आलं लसूणचा वापर केलेला नाही आहे, म्हणून मी इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते, जेणेकरून छान अशी आपल्या ग्रेव्हीला चव येते. मी आता इथे दोन चमचे घरी तयार करून घेतलेला कांदा लसूण मसाला घालते व पाव चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचं, जेणेकरून रंग छान येईल. एकसारखं ह्याला तेलावरती परतवून घेऊया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून खाली लागणार नाही. चांगलं परतवून झाल्यानंतर आपण जो इथे कोरडा मसाला तयार करून घेतला होता वाटण, ते घालून घेऊया. मी इथे अर्धी वाटी वाटण घालून घेतलं आहे. आपल्याला जर जास्त ग्रेव्ही हवी असेल तर थोडा मसाल्याचा आणखीन वापर करू शकता तुम्ही. एकसारखं ह्याला तेलावर परतवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून मसाला खाली लागणार नाही. आता आपल्याला हे थोडं कोरडं वाटत असेल. आता मी जो स्टॉक ठेवला होता त्याचा रस्सा तयार करून घेतलेला आहे, त्याच्यातला थोडा रस्सा मी ह्या मसाल्यामध्ये घालून घेत आहे. पाहू शकता आपल्याला आवडेल तेवढा आपण ही ग्रेव्ही तयार करू शकता. मी आता ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. मी आणखीन थोडासा रस्सा याच्यामध्ये ॲड करते, जेणेकरून आपली ग्रेव्ही चांगली तयार होईल व Mutton Chops आपले ह्याच्यामध्ये चांगले मुरले जातील. आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर आपल्याला ड्राय हवं असेल तर आपण ग्रेव्ही अगदी ड्राय करू शकता. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, अजिबात खाली लागू द्यायचं नाही या मसाल्याला. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घेणार आहोत. तर आपण इथे जो Mutton Masala घेतलेला आहे एक चमचा, तो घालून घेऊया. जर आपल्याकडे Mutton Masala नसेल तर आपण इथे गरम मसाल्याचाही वापर करू शकता, काही हरकत नाही. एकसारखं हलवून घेऊया आपण व याला दोन मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून चांगलं मसाल्याला आपल्या तेल सुटलं जाईल.
मी आता ह्याला दोन मिनटं झाकून ठेवलं होतं. आता आपण चेक करून बघू. बघू शकता तुम्ही किती छान असं आपल्या या मसाल्याला तेल सुटलं आहे. व आता आपण जे Mutton Chops तयार करून घेतले होते उकडून ते घालून घेऊया व अलगद हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचं. एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला आपल्या ह्या मटन चॉप्सला लागला जाईल. व Mutton Chops आपण ह्याच्यामध्ये दोन ते तीन मिनटं चांगले शिजवून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाला ह्याला लागला जाईल. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला आता कमीच ठेवायचा आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता पुन्हा ह्याला दोन मिनटासाठी झाकून घेते. आपण आता वरून थोडासा तळलेला कांदा घालून घेऊया. तळलेला कांदा घातल्यामुळं अगदी चव छान येते. व पुन्हा एकदा ह्याला मी झाकण ठेवून वाफवून घेते. आता आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यामुळं दिसायला तर आकर्षक दिसतंच व टेस्टही छान येते. आता अलगद हाताने ह्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही Mutton Chops आपलं किती छान असं तयार झालेलं आहे ग्रेव्हीवालं. कलर तर अगदी फार सुरेख आलेला आहे व चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. आता आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे दह्याचा वापर करणार आहोत. दही घातल्यामुळं चव छान येते व ग्रेव्हीही अगदी चवीला छान लागते. जर आपल्याला आवडत असेल तर आपण दह्याचा वापर करू शकता, कंपल्सरी नाही आहे. आपण इथे आंबट वापरायचं नाही आहे, नाहीतर मटणाला आंबट चव येऊ शकते. अगदी गोडसर दही वापरायचं आहे. आता दही घालून एकसारखं हलवून घ्यायचं आहे व दोन मिनटं आपण याला पुन्हा झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून सर्व याच्यामध्ये एकजीव होईल. आता आपण याला दोन मिनटं झाकून ठेवूया. पाहू शकता तुम्ही किती छान असे आपले आता हे Mutton Chops तयार होत आहेत. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहात. पाहू शकता तुम्ही Mutton Chops आपले अगदी तयार झालेत खाण्यासाठी. मी आता एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेत आहे. कलर तर अगदी फार सुरेख आलेला आहे व टेस्टला तर अगदी भन्नाटच लागतात हे Mutton Chops. मेन म्हणजे कमीत कमी साहित्यामध्ये व पटकन अशी तयार होणारी ही मटन चॉपची रेसिपी आहे. मग कशी वाटली आजची रेसिपी आपल्याला? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.